नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळाने कृषी आणि कृषक कल्याण मंत्रालयाअंतर्गत केंद्रीय प्रायोजित स्वतंत्र योजना म्हणून national mission of natural farming अर्थात नैसर्गिक शेतीवरील राष्ट्रीय मिशनचा शुभारंभ करायला मंजुरी दिलेली आहे. 15व्या वित्त आयोगापर्यंतच्या 2025 आणि 2026 या योजनेसाठी एकूण 2441 कोटी हे भारत सरकारचा वाटा रुपये 1584 कोटी, राज्याचा वाटा तसेच 897 कोटी इतका खर्च नियोजित करण्यात आलेला आहे. देशभरात नैसर्गिक शेतीला मिशन मोडमध्ये प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारने कृषी आणि कृषक कल्याण मंत्रालयाअंतर्गत केंद्र प्रायोजित स्वतंत्र योजना म्हणून नॅशनल मिशन ऑन नॅचरल फार्मिंगला सुरुवात केलेली आहे. सर्वांना सुरक्षित आणि पौष्टिक अन्न मिळावे यासाठी नैसर्गिक शेतीच्या पद्धतीने प्रोत्साहन देणे हे NMNF चे उद्दिष्ट आहे. मिशनची आणखी शेतकऱ्यांना लागवडीचा खर्च कमी करण्यासाठी आणि बाहेरून खरेदी केलेल्या साहित्यावरील अवलंबित्व कमी करण्यासाठी मदत होईल हे लक्षात घेऊन करण्यात आलेली आहे. नैसर्गिक शेतीमुळे मातीची निरोगी परिस्थिती तयार होईल, जैवविविधतेला चालना मिळेल आणि स्थानिक शेतीमध्ये पर्याय वाढवण्यासाठी वैविध्यपूर्ण पीक पद्धतींना प्रोत्साहन मिळेल. नैसर्गिक शेतीचे हे फायदे आहेत. पुढील 2 वर्षात इच्छुक असलेल्या ग्रामपंचायतीमधील 15,000 क्लस्टरमध्ये NMNF ची अंमलबजावणी केली जाईल आणि 1 कोटी शेतकऱ्यांना त्याचा लाभ देऊन 7.5 लाख हेक्टर क्षेत्रावरील नैसर्गिक शेती NF सुरू केली जाईल. नैसर्गिक शेतीचा सराव करणारे शेतकरी यामध्ये SRLM, PACS किंवा FPO इत्यादी क्षेत्रांना प्राधान्य दिले जाईल. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या वापरासाठी तयार नैसर्गिक शेती साधनाची सहज उपलब्धता प्रदान करण्यासाठी गरजेवर आधारित 10,000 जैव साधन सामुग्री केंद्र स्थापना केली जातील. NMNF अंतर्गत कृषी विज्ञान केंद्रे, कृषी विद्यापीठे आणि शेतकऱ्याच्या शेतात सुमारे 2000 नैसर्गिक शेती मॉडेल प्रात्यक्षिक फार्म स्थापन केले जातील आणि या ठिकाणी अनुभवी आणि प्रशिक्षित शेतकरी मास्टर ट्रेनर्स नियुक्त केले जातील. इच्छुक शेतकऱ्यांना त्यांच्या गावाजवळील मॉडेल प्रात्यक्षिक फार्ममध्ये एनएफ पद्धतीने प्रशिक्षण दिले जाईल. यामध्ये 18.75 लाख प्रशिक्षित इच्छुक शेतकरी त्यांचे पशुधन वापरून किंवा बीआरसी कडून खरेदी करून जीवनात्मक बीजामृत इत्यादी साहित्य तयार करतील. क्लस्टरमधील इच्छुक शेतकऱ्यांना एकत्र आणून त्यामध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि त्यांना सहाय्य करण्यासाठी 30,000 कृषी सखी व सीआरपी तैनात केले जातील. शेतकऱ्यांना त्याच्या नैसर्गिक शेती उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी एक सोपी प्रमाणपत्र प्रणाली आणि समर्पित सामायिक ब्रँडिंग प्रदान केले जाईल. एनएमएनएफ ची अंमलबजावणीचे ताजे जिओ टॅग आणि मॉनिटरिंग ऑनलाईन पोर्टलद्वारे केले जाईल. स्थानिक पशुधनाची संख्या वाढवणे, केंद्रीय पशुपालन फार्म, प्रादेशिक चारा केंद्रावर एनएफ मॉडेल प्रात्यक्षिक फार्मचा विकास, स्थानिक शेतकऱ्यांना बाजारपेठेशी जोडण्यासाठी जिल्हा बँक, जिल्हा, ब्लॉक, जीपी स्तरावर बाजार जोडणी प्रदान करणे आहे. यासारख्या योजनाद्वारे एपीएमसी म्हणजेच कृषी उत्पन्न बाजार समिती, मंडई, हाट, डेपो या ठिकाणी भारत सरकार किंवा राज्य सरकार किंवा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संस्थांच्या सध्या लागू असलेल्या योजना आणि प्रोत्साहन योजनांचा लाभ दिला जाईल. या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांना RAWE कार्यक्रमाद्वारे आणि एनएफसाठी समर्पित पदवीपूर्व, पदव्युत्तर आणि पदविका अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एनएमएनएफशी जोडले जाईल. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.